नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं होतं की DBATU University जी आहे त्या अंतर्गत फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम, थेअरी एक्झाम असेल, प्रॅक्टिकल एक्झाम कधीपासून सुरू होईल? बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तुमचे कॉलेजेस ऑलरेडी उशिरा सुरू झालेले आहेत. सेकंड सेशनल मला वाटतं की तुमच्या आत्ता जस्ट रिसेंटली झालेले आहेत. या ठिकाणी आमची मुंबई युनिव्हर्सिटी आहे. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये जे एक्झामिनेशन आहेत आत्ता थेअरी एक्झाम जस्ट सुरू आहेत, काही शेवटचे पेपर बाकी आहेत. DBATU युनिव्हर्सिटीचं सांगायला गेलं तर या ठिकाणी त्यांनी जी अकॅडमिक कॅलेंडरमध्ये डेट दिलेली आहे, अर्थात तुमची एक्झाम कधीपासून सुरू होईल एंड सेमिस्टर, तर 15 एप्रिल ते 28 एप्रिलच्या दरम्यान तुमची फर्स्ट थेअरी एक्झाम जी एंड सेमिस्टर एक्झाम आहे ते घेणं अपेक्षित होतं. मात्र या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी एक्झामचं एक्झॅक्टली शेड्यूल या ठिकाणी आलेलं नाही आहे. पण मी या ठिकाणी DBATU युनिव्हर्सिटीमध्ये कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि अशी माहिती मला भेटलेली आहे की साधारणपणे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये एक्झामबाबतचं अपडेट येणं अपेक्षित आहे. म्हणजे कृपया तुम्ही कोणी असा विचार करू नका की तुम्हाला एक महिना अगोदर कळेल की एक्झाम या तारखेपासून आहे. या ठिकाणी तुमच्या सेशनल एक्झाम, प्रॅक्टिकल एक्झाम, लगेच पुन्हा थेअरी एक्झाम, प्रॅक्टिकल एक्झाम लागोपाठ सगळ्या गोष्टी येणार आहेत. शिक्षकांना देखील इंटरनल मार्क्स भरण्यासाठी खूप कमी कालावधी मिळत असतो. तर जे काही युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे ती वेळोवेळी चेक करा. कॉलेजचं जे काही तुमचं एक्झाम डिपार्टमेंट आहे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि कृपा करून कोणीही असा अपेक्षित ठेवू नका की तुम्हाला एक महिनाभर अगोदर कळेल की आत्ता एक्झाम आहे. तर आत्ता तुम्ही जे सेशनल 1 सेशनल 2साठी जेव्हा अभ्यास कराल तर तोच अभ्यास परफेक्ट केलेला असावा, जेणेकरून जे काही एंड सेमिस्टर थेअरी एक्झाम आहे त्याला तुम्हाला वर्कलोड जास्त येणार नाही. सांगायचा उद्देश एवढाच की या ठिकाणी पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये कधीही तुमच्या एक्झाम चालू होऊ शकतील. म्हणजे असं नाही की एक्झाम आत्ता सुरू होईल असं सांगतील, एक्झाम लवकरच सुरू होतील, कारण ऑलरेडी हे शेड्यूल खूप पुढं गेलेलं आहे. अकॅडमिक कॅलेंडरला धरून आपण नाही आहोत, त्यामुळं तुमची एक्झाम लवकरच होईल. मला एवढंच सांगण्यात आलेलं आहे की लवकरच वेबसाईटवरती एंड सेमिस्टर एक्झामचं अपडेट दिलं जाईल. तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यासाला लागा, सेशनल एक्झामसाठी केलेला अभ्यास परफेक्ट ठेवा, आत्तापासून अभ्यास कंटिन्यू ठेवा. या ठिकाणी शेड्यूल येण्याची वाट बघू नका, अभ्यासाचं नियोजन आत्तापासूनच तुम्ही सुरू ठेवा. या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, अभ्यासासाठी वेळापत्रक कशा पद्धतीनं बनवायचं, या गोष्टींवरती ऑलरेडी आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते पहा. लक्षात ठेवा, शांततेचा काळ आहे, अजून एक्झाम सुरू झालेले नाही आहे. शांततेच्या काळात जास्त घाम गाळाल तर युद्धाचा काळ म्हणजे परीक्षेच्या काळात तुम्हाला जास्त रक्त सांडावं लागणार नाही. त्यामुळे आत्तापासून अभ्यासाला लागा, अभ्यास कंटिन्यू ठेवा. तुम्हा सर्वांना तुमच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.